हे ओंकारा शिवशंकरा, मूर्ती तुझी किती छान रे जरा, दर्शन घेते थांब रे जरा, दर्शन घेते थांब. हे ओंकारा हे शिवशंकरा, मूर्ती तुझी किती छान रे जरा, दर्शन घेते थांब रे जरा, दर्शन घेते थांब. कपाळी टिळा गळा रुद्राक्षमाळा, शिरी जटा तुझ्या लांब रे जरा, दर्शन घेते थांब रे जरा, दर्शन घेते थांब. हे ओंकारा हे शिवशंकरा, मूर्ती तुझी किती छान रे जरा, दर्शन घेते थांब रे जरा, दर्शन घेते थांब रे जरा, दर्शन घेते थांब. जटी चांदोबा कंठी नागोबा, तू धन्य देवा शिव सांब रे जरा, दर्शन घेते थांब रे जरा, दर्शन घेते थांब. हे ओंकारा हे शिवशंकरा, मूर्ती तुझी किती छान रे जरा, दर्शन घेते थांब रे जरा, दर्शन घेते थांब रे जरा, दर्शन घेते थांब. कानी कुंडल हाती कमंडल, हृदयात प्रेम थांग रे जरा, दर्शन घेते थांब रे जरा, दर्शन घेते थांब. हे ओंकारा हे शिवशंकरा, मूर्ती तुझी किती छान रे जरा, दर्शन घेते थांब रे जरा, दर्शन घेते थांब रे जरा, दर्शन घेते थांब. सावळा रंगनी भस्माचे अंग, अति पावन तुझे नाम रे जरा, दर्शन घेते थांब रे जरा, दर्शन घेते थांब.
सावळा रंगनी भस्माचे अंग, अति पावन तुझे नाम रे जरा, दर्शन घेते थांब रे जरा, दर्शन घेते थांब. हे ओंकारा हे शिवशंकरा, मूर्ती तुझी किती छान रे जरा, दर्शन घेते थांब रे जरा, दर्शन घेते थांब जरा, दर्शन घेते थांब रे जरा, दर्शन घेते थांब. श्रावण महिन्यात शंभू जपाला बसले, शंभू जपाला बसले, जपाला बसले न डमरू डमडम वाजले, जपाला बसले डमरू डमडम वाजले. श्रावण महिन्यात शंभू जपाला बसले, शंभू जपाला बसले, जपाला बसले डमरू डमडम वाजले, जपाला बसले डमरू डमडम वाजले. पहिला सोमवारी बेलबाई तीन पानाचा, बेलबाई तीन पानाचा, तीन पानाचा न माझ्या शंभूला वाहायचा, तीन पानाचा न माझ्या शंभूला वाहायचा. श्रावण महिन्यात शंभू जपाला बसले, शंभू जपाला बसले, जपाला बसले न डमरू डमडम वाजले, जपाला बसले न डमरू डमडम वाजले. दुसऱ्या सोमवारी भस्म कपाळी लाविला, भस्म कपाळी लाविला, भस्म कपाळी लाविला, शिवमुठ शंभूला वाहिला, भस्म कपाळी लाविला, शिवमुठ शंभूला वाहिला. तिसऱ्या सोमवारी फूल शंभूला वाहिले, फूल शंभूला वाहिले, फूल शंभूला वाहिले, डोळे भरून पाहिले, फूल शंभूला वाहिले, डोळे भरून पाहिले, फूल शंभूला वाहिले, डोळे भरून पाहिले.
श्रावण महिन्यात शंभू जपाला बसले, शंभू जपाला बसले, जपाला बसले डमरू डमडम वाजले, जपाला बसले डमरू डमडम वाजले. चवथ्या सोमवारी भजन कीर्तन केले, भजन कीर्तन केले, भजन कीर्तन केले गुण शंभूचे गाईले, भजन कीर्तन केले गुण शंभूचे गाईले. श्रावण महिन्यात शंभू जपाला बसले, शंभू जपाला बसले, जपाला बसले डमरू डमडम वाजले, जपाला बसले डमरू डमडम वाजले. पाचव्या सोमवारी नैवेद्य पुरण पोळीचा, पाचव्या सोमवारी नैवेद्य पुरण पोळीचा, नैवेद्य पुरण पोळीचा माझ्या शंभूला दाखवायचा, नैवेद्य पुरण पोळीचा माझ्या शंभूला दाखवायचा. श्रावण महिन्यात शंभू जपाला बसले, शंभू जपाला बसले, जपाला बसले डमरू डमडम वाजले, जपाला बसले डमरू डमडम वाजले, जपाला बसले डमरू डमडम वाजले. शंभूला माझ्या वंदन करा, शिवाला माझ्या नमन करा, शंभूला माझ्या वंदन करा, शिवाला माझ्या नमन करा. माय बाप शिव गुरु, शिव माझा गुरु, माय बाप शिव गुरु, शिव माझा गुरु. शंभूला माझ्या वंदन करा, शिवाला माझ्या नमन करा. माय बाप शिव गुरु, शिव माझा गुरु, माय बाप शिव गुरु शिव माझा गुरु. तुझ्या नामाची ही धुंदी मला चढली कशी ही कळेना. अशी ओंकार नामाची भक्ती मन कोठेही लागेना. तुझ्या नामाची ही धुंदी मला चढली कशी ही कळेना. अशी ओंकार नामाची भक्ती मन कोठेही ना लागेना. माय बाप तू मी लेकरू, माय बाप शिव गुरु शिव माझा गुरु. माय बाप शिव गुरु शिव माझा गुरु. शंभूला माझ्या वंदन करा, शिवाला माझ्या नमन करा. माय बाप शिव गुरु शिव माझा गुरु. माय बाप शिव गुरु शिव माझा गुरु. तुझे नाम घेता देवा सुसाट वारा हा चोहीकडे. तुझे नाम घेता देवा सुसाट वारा हा चोहीकडे. आनंदाच्या या डोहात डुबून जाते रे हे मन माझे. आनंदाच्या या डोहात डुबून जाते रे हे मन माझे. चरण हे तुझे कसे विसरू, माय बाप शिव गुरु शिव माझा गुरु. माय बाप शिव गुरु शिव माझा गुरु. शंभूला माझ्या वंदन करा, शिवाला माझ्या नमन करा. शंभूला माझ्या वंदन करा, शिवाला माझ्या नमन करा. माय बाप शिव गुरु शिव माझा गुरु. माय बाप शिव गुरु शिव माझा गुरु. बुद्धीत माझ्या देवा अहंकार रे नको तू आणू. अडकले मोह माया संसारी मला परकी नको रे तू मानू. बुद्धीत माझ्या देवा अहंकार नको रे तू आणू. अडकले मोह माया संसारी मला परकी नको रे तू मानू. बुद्धीत माझ्या देवा अहंकार नको रे तू आणू. अडकले मोह माया संसारी मला परकी नको रे तू मानू. दासी मी तू माझा गुरु, दासी मी तू माझा गुरु, माय बाप शिव गुरु शिव माझा गुरु. माय बाप शिव गुरु शिव माझा गुरु. शंभूला माझ्या वंदन करा, शिवाला माझ्या नमन करा. शंभूला माझ्या वंदन करा, शिवाला माझ्या नमन करा. माय बाप शिव गुरु शिव माझा गुरु. माय बाप शिव गुरु शिव माझा गुरु. माय बाप शिव गुरु शिव माझा गुरु. बेलाच्या पानात मला बाई सापडलं सोनं. बेलाच्या पानात मला बाई सापडलं सोनं. सापडलं सोनं महादेव पार्वती दोन. सापडलं सोनं महादेव पार्वती दोन. बेलाच्या पानात मला बाई सापडलं सोनं, मला बाई सापडलं सोनं. सापडलं सोनं महादेव पार्वती दोन. सापडलं सोनं महादेव पार्वती दोन.
पहिल्या सोमवारी महादेव बसले आंघोळी. पहिल्या सोमवारी महादेव बसले आंघोळी. बसले आंघोळी पाणी सोन्याच्या घंगाळी. बसले आंघोळी पाणी सोन्याच्या घंगाळी. बेलाच्या पानात मला बाई सापडलं सोनं, मला बाई सापडलं सोनं. सापडलं सोनं महादेव पार्वती दोन. सापडलं सोनं महादेव पार्वती दोन. दुसऱ्या सोमवारी दह्या दुधाच्या घागरी. दुसऱ्या सोमवारी दह्या दुधाच्या घागरी. दह्या दुधाच्या घागरी अभिषेक होतो शंभुवरी. दह्याच्या घागरी अभिषेक होतो शंभुवरी. तिसऱ्या सोमवारी तीळ तांदुळाच्या राशी. तिसऱ्या सोमवारी तीळ तांदुळाच्या राशी. तांदुळाच्या राशी पार्वती बसली शंभूपाशी. तांदुळाच्या राशी पार्वती बसली शंभूपाशी. तांदळाच्या राशी पार्वती बसली शंभूपाशी. बेलाच्या पानात मला बाई सापडलं सोनं, मला बाई सापडलं सोनं. सापडलं सोनं महादेव पार्वती दोन. सापडलं सोनं महादेव पार्वती दोन. चौथ्या सोमवारी महादेव बसले तपाला. चौथ्या सोमवारी महादेव बसले तपाला. महादेव बसले तपाला पार्वती बसली जपाला. महादेव बसले तपाला पार्वती बसली जपाला. बेलाच्या पानात मला बाई सापडलं सोनं, मला बाई सापडलं सोनं. सापडलं सोनं महादेव पार्वती दोन. सापडलं सोनं महादेव पार्वती दोन. पाचव्या सोमवारी बेल वाहते शंकराला.
पाचव्या सोमवारी बेल वाहते शंकराला. वाहते शंकराला साखर शेंगदाणे नैवेद्याला. वाहते शंकराला साखर शेंगदाणे नैवेद्याला. बेलाच्या पानात मला बाई सापडलं सोनं. बेलाच्या पानात मला बाई सापडलं सोनं. सापडलं सोनं महादेव पार्वती दोन. सापडलं सोनं महादेव पार्वती दोन. सापडलं सोनं महादेव पार्वती दोन. धन्यवाद.